काय मग मंडळी, पाऊस ओसरलाय म्हणता हो? होय हो, आमच्याकडे पण ओसरला आहे. त्याच्यामुळे आज आम्ही एक प्लॅन केलेला आहे. तर काय प्लॅन केला आहे ना, तो प्लॅन कदाचित तुमच्या पण फायद्याचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. तर आता आपण जाणार आहोत रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये कशाला जाणार आहे आता तुम्ही हे म्हणत असाल हा कशाला चालला आहे, तर ह्याच्या मागचं वैशिष्ट्य म्हणजे आपण जाणार आहोत रत्नागिरीत मुन्नाभाईचं बर्थडे गिफ्ट घेण्यासाठी. जसं की विकास सरांनी सांगितलं तर मुन्नाभाईचं बर्थडे गिफ्ट घेणार आहे, तर ते घेण्यासाठी आज आपण जाणार आहोत रत्नागिरीत. तर कुठे जाणार आहे ते मी तुम्हाला आता सांगतोय, तर नक्की ऐका, व्हिडिओ स्किप करू नका. तर चला. तर म्हणजे तुम्ही आता म्हणत असाल हा रत्नागिरीत कशाला चालले नाही, शॉपमध्ये कशाला चाललेला आहे, तर आपण जाणार आहे मुन्नाभाईचं बर्थडे गिफ्ट घेण्यासाठी. जसं की मी तुम्हाला सांगितलं आणि कुठे जाणार आहे आणि गिफ्ट काय आहे, तर मुन्नाभाईचा मोबाईल घेण्यासाठी आपण जाणार आहोत. आपल्यासोबत विकास काका आहेत. आणि बर्थडे गिफ्ट जे आपण घेणार आहे मोबाईल, तर तो कुठे घेणार आहे, तर शॉपीमध्ये घेणार आहे आपण. ते शॉपीचं नाव काय आहे माहिती आहे काय? मोरया मोबाईल्स. आणि ते कुठे आहे? आठवडा बाजार, रत्नागिरी. तर हे नक्की तुम्ही ॲड्रेस लक्षात घ्या. पुढची माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन, व्हिडिओ स्किप करू नका, तुमच्या पण फायद्यासाठी आहे. कारण तुम्ही जर कधी कोणाला गिफ्ट घेणार असाल, जर तुम्ही रत्नागिरीचं नसाल तर नक्कीच त्या शॉप व्हिजिट करा. तर चला. तर म्हणजे फायनली आपण या दुकानाजवळ आलेलो आहे आणि या दुकानाचं नाव तुम्ही नक्कीच पाहून घ्या. दुकानाचं नाव आहे मोरया मोबाईल्स, हे बघा. आणि या दुकानामध्ये आज आपण या शॉपमध्ये इथे आलेलो आहे मुन्नाभाईचा बर्थडे गिफ्ट घेण्यासाठी. तर हे शॉप तुम्ही बघून घ्या. आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये काय व्ह्यू आहे तो मी तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती दाखवतो. तर चला. तर म्हणजे आपण दुकानाच्या आतमध्ये आलेलो आहे आणि हे दुकान तुम्ही आतून काय व्ह्यू दिसते ते बघू शकता. हे दुकानाचे मालक आहेत, हे दादा इथे आहेत फोनवरती आता. आणि हे त्यांच्या दुकानाचं सर्टिफिकेट आहे ते मी तुम्हाला आता दाखवतोय बघा. तर हे आहे त्यांच्या दुकानाचं सर्टिफिकेट आणि आतमधून एकदम छान प्रकारे असं दुकान आहे त्यांचं. इथे सर्व प्रकारचे मोबाईल्स मिळतात तुम्हाला. आणि मुन्नाभाईच्या बड्डेचा सरप्राईज घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. तर हे इथे दादा आहेत. तर नमस्कार दादा. नमस्कार. तर आता इथे हे दादा आहेत दुकानाचे मालक. नमस्कार का. तर म्हणजे तुम्हाला आता सांगतो या दुकानाचं वैशिष्ट्य काय आहे. तर म्हणजे तुम्हाला या सर्वांना या शॉपचे वैशिष्ट्ये सांगायचे म्हणजे यांच्याकडे सर्व ब्रँडेड कंपनीचे मोबाईल व ॲक्सेसरीज उपलब्ध आहेत. सोबत इथे सर्व मोबाईल्स रिपेरिंग करून देखील मिळतात. आणि महत्त्वाचे म्हणजे जर एखाद्या वेळी तुमच्याकडे जादा पैसे नसतील आणि तुम्हाला अर्जंट फोन घ्यायचा झाला तर ते म्हणजे तुम्हाला त्यांच्याकडून कमीत कमी डाऊन पेमेंटवर जास्तीत जास्त सेवा पुरवण्याचा हे काम करतात आणि योग्य EMIवर सुद्धा मोबाईल उपलब्ध करून देतात. आणि त्यांचा सर्व स्टाफ योग्य ती माहिती तुम्हाला प्रोव्हाइड करतो, त्याच्यामुळे त्यांचे कस्टमर हे नक्कीच हॅपी फिलिंग्स करतात. त्यामुळे तुम्हाला जर मोबाईल वगैरे जर घ्यायचा असेल तर नक्कीच हा शॉप तुम्ही व्हिजिट करा आणि आम्ही सुद्धा व्हिजिट केलेला आहे.
म्हणजे सांगितल्याप्रमाणे काकांनी मुन्नाभाईचं बर्थडेचं सरप्राईज आता आणलेलं आहे. मोरया मोबाईलमधून काकांनी त्यांना फोन आणलेला आहे मुन्नाभाईला. बघा, हे त्याचं सरप्राईज आहे. विकास काकाने आणला नाही आहे.
मोरया मोबाईलमधून Motorola Edge 60 Fusion Pro हा पीस त्याच्यासाठी मी बोललो होतो की तुला गिफ्ट म्हणून माझ्याकडून मिळेल, परंतु मार्केटला उपलब्ध नसल्यामुळे थोडा वेळ गेला आणि फायनली आज त्याला आणून त्याचा गिफ्ट एक 10-15 दिवसानंतर लेट पण थेट दिलेलं आहे.
कसं वाटतंय तुला गिफ्ट घेऊन?
एक नंबर.
हा बघा, तर आता आपण ओपनिंग करून बघूया तिची, मुन्नाभाईला कसा वाटतोय फोन. तर मंडळी, इथे मुन्नाभाई आणि विनायक बसलेले आहे. दोघांच्या हस्ते आता फोनचं आपल्या ओपनिंग होणार आहे. तर चला. तर मंडळी, फायनली मुन्नाभाईने त्याचा फोन ओपनिंग केलेला आहे, सरप्राईज. तर आता पूर्ण फोनचं ओपनिंग करतोय तो. बघा, थोड्या वेळातच आपल्याला सुद्धा सरप्राईज भेटणार आहे फोन कसा आहे तो. आणि हे मोरया मोबाईल या गॅलरीतून आपल्याला फोन उपलब्ध करून मिळालेला आहे. हे त्यांचं कार्ड आहे. हे बघा, इथे पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे. तर तुम्हाला काय शॉपिंग करायची असेल तर नक्की या नंबरवरती कॉल करा. तर आता आपलं पुढचं आपलं सरप्राईज आपण बघूया. चला. तीन. तर म्हणजे फायनली आता सरप्राईज इथे मिळालेला आहे. आता पूर्ण फोन ओपन करतोय, पाहू शकता तुम्ही. आत्ता पूर्ण फोनची सील ओपन करतोय तो मुन्नाभाई. तर आपण त्याला विचारूया, कसा वाटतंय रे फोन?
एकच नंबर, भारी वाटते.
विनायकला आपण विचारूया. विनायक, तुला कसा वाटला? कसा वाटला फोन? हा बघा मंडळी, कुठल्या कलरमध्ये येतो दाखव रे. हा बघा मंडळी, हा राणीमध्ये पर्पल कलर आहे बघा. आता फोन ओपन कर, उघड. तर म्हणजे फायनली फोन ओपन होतोय आणि ओपन होताना कसा वॉलपेपर आहे बघा त्याचा ओपनिंगचा स्टार्टिंग. तर फायनली म्हणजे मुन्नाभाईचा फोन आता इथे ओपन झालेला आहे. तर विचारूया त्याला, कसा वाटला रे, परत एकदा सांग.
भारी वाटला फोन बघून.
एकच नंबर म्हणजे फोन आहे. आपण याची क्वालिटी वगैरे आता चेक करूया कॅमेऱ्याची. चला.
तुम्हाला कसं वाटलं बाबा फोन?
फोन ओके आहे, ओके.
कॅमेऱ्याची क्वालिटी पण म्हणजे एकदम खतरनाक आहे आणि दिसायला पण एकदम जबरदस्त दिसतोय फोन. तर म्हणजे आजचा दुसरा दिवस आहे आणि मुन्नाभाईचा सरप्राईज मुन्नाभाईला खूप आवडलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं माहिती आहे ना? हे बघा, इथे वरती चॅनलचं नाव आहे, खाली चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. 300 मंडळीच्या क्लोज आहे. मिळायच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.